Bhandara Tumsar तालुक्यातील सीतासावंगी येथील कॅनरा बँकमधील 1.5 कोटी रुपयांच्या चोरी प्रकरणाचा उलगडा करण्यात भंडारा पोलिसांना यश आले आहे. पोलिसांनी आरोपीसह बँक व्यवस्थापकाला नागपूर येथील त्याच्या घरातून मुद्देमालासह अटक केली आहे. मयूर छबीलाल नेपाळे, वय वर्ष 32, प्रबंधक, कॅनरा बँक शाखा सीतासावंगी असे आरोपीचे नाव आहे. आरोपीच्या ताब्यातून पोलिसांनी 1 कोटी 7 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला.
18 तारीखला सुमार सकाळी 8 वाजताचे सुमारास असं माहिती मिळाली की बँक फोडी झालेली आहे. बँकच्या जे करन्सी चेस्ट राहते त्यामधून सुमारास 1.58 कोटी असा कॅश गेला होता. त्यावर भंडारा पोलीसची वेगवेगळी टीम तिथे पोहोचली, सिनियर ऑफिसर तिथे पोहोचले आणि 10 टीमनी वेगवेगळी डायरेक्शनमध्ये तपास केला, CCTV तपासणी केली आणि वेगवेगळे लोकांना विचारपूस केले आणि 2 ते 3 तासमध्ये तो गुन्हा उघडकीस आणला. तपासामध्ये असं निष्पन्न झाला की बँकचे जे असिस्टंट मॅनेजर आहे त्या मॅनेजर श्री नेपाळे त्यांनीही हा केलेला आहे. ते एकटा बँकमध्ये आला 18ची रात्री. त्यांच्याकडे सर्व प्रकारची की होती. त्या कीचा वापर करून त्यांनी मेन गेट ओपन केला आणि करन्सी चेस्ट ओपन केला आणि तिथून तो कॅश घेऊन नागपूरची दिशेमध्ये गेला. नागपूरमध्ये भंडारा पोलीसची टीमनी त्याला अरेस्ट केला. विचारपूस केल्यानंतर त्यांनी सर्व गोष्टीच्या कन्फेशन केलेला आहे. आत्तापर्यंतची तपासमध्ये 1 कोटी 7 लाखच्या मुद्देमाल जप्त केलेला आहे. इतर मुद्देमाल जप्तीची कारवाई चालू आहे आणि तपासामध्ये असिस्टंट मॅनेजरला अरेस्ट केलेले आहे. इतर कोण कोण लोक सामील आहे याची पुढील तपास चालू आहे.